सर्व जोडांनी टाळ्या वाजवून आणि मान सन्मान द्यायला विनंती आहे. साखरपुडा विधी संपन्न झालेले आहे.
आणि आता आहे ना आम्ही तयारी, म्हणजे मी नाही तयारी केली, तयारी वगैरे केली. हे चाललो पनवेलला आणि मी चाललो घरी. तर आप्पा येतात टी पॉइंटला.
हाय गाईस, आता मी शे बंद करतो. लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब.
वाजता परत बोलेल, तोपर्यंत आम्ही जेवायला आणायला गेलतो बिर्याणी.
आणि मी आहे ना आता खाली गेलतो फुला तोडायला. हे बघा आवरी फुलं आले, ते आता ठेवते मंदिरात.
आलो इकडं कामोठ्याला, ते जरा दाखला करत होता सागरच्या पप्पाच्या मृत्यूचा. तर सागर गेला झेरॉक्स आणायला, चैत्राचाच फोन आलता. तर बघू इथून येऊ सगळा झाल्यानंतर कुठं कुठं जायचं आहे. चार पाच कामं आहेत ते करून.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी आज मिकी माऊसचं शर्ट घातलं आहे, कंटाळा आला मला. तर यो घातला पटक्यान आणि मी चालू सोनारला, कारण की आज आहे सोनूचा साखरपुडा. बारकी सोनूचा नाही, मोठे सोनूचा. चलो मला आप्पा इथे नाही मला पहिले आप्पा कुठंतरी काम करायला गेले रिक्षाचा, कारण की काहीतरी झालंय ते सी एन जीचा काहीतरी इश्यू झालाय. तर मग आप्पा आले ना कमी जाईल. आणि मी आहे ना आता खाली गेलतो फुला तोडायला. हे बघा आवरी फुलं आले, ते आता ठेवते मंदिरात. इकडं आहे ना आता मी सगळी फुलं ठेवली आणि चाललो बाहेर. आणि आता आहे ना आम्ही तयारी, म्हणजे मी नाही तयारी केली, तयारी वगैरे केली. हे चाललो पनवेलला आणि मी चाललो घरी. तर आप्पा येतात टी पॉइंटला. ते आप्पा पण आलं आणि ही पण चालली कामोठ्याला आणि आता आम्ही पण चाललो. तर चलो.
तर आम्ही आहे ना चैत्रालीला सोडली आणि सागरनं मी आम्ही दोघं आलो इकडं कामोठ्याला. ते जरा दाखला करत होता सागरच्या पप्पाच्या मृत्यूचा. तर सागर गेला झेरॉक्स आणायला, चैत्राचाच फोन आलता. तर बघू इथून येऊ सगळा झाल्यानंतर कुठं कुठं जायचं आहे. चार पाच कामं आहेत ते करून मुकाच सोनारीला साखरपुड्याला जायचं आहे. मग चार पाच कामं पटापट निपटून घ्यावं. हे कुठं गेला अजून माहीत नाही. तर मी विचार केला बरं ब्लॉग कंटिन्यू करतो तोपर्यंत.
आमचा शहाणा पोऱ्या, सगळ्यांना शहाणा पोऱ्या वागत्यांशी बघा कशाची.
हाय गाईस, आता मी शे बंद करतो. लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब.
इंडिया झाल्या. जाऊ ग पहिले जाऊ मध्ये.
आणि आमचा काही काम झाला नाही, आम्हाला आता दोन वाजता परत बोलेल, तोपर्यंत आम्ही जेवायला आणायला गेलतो बिर्याणी. रायता जास्त घेतले ना,
रायता घेतले, राईस पण एक्स्ट्रा घेतले बा.
बस झाला. चल तो पाठीमागं दुसरं बाबा म्हणजे पेपर येत नीट जरा पाठीमागं निसता आज बसायला जागाच नाही ठेवली, पसारा मांडले यांनी. तर आम्ही मस्त की जेवून घ्याव, त्यानंतर बघू. म्हणजे जेवायला पण आम्ही तिकडे प्लेट आहेत गाडी ग्लासच विषय राहिला.
प्लेट आहेत का प्लेट? बस. आणि ग्लास
ग्लास बघू तर पुरं.
राहू दे, चल नको नको चल नको चल, एक एक गोट मारू येडे.
तर आता आम्ही आहे ना मस्त एक जेवायला बसताव. इकडे येऊ बसले यायला कवा खपाचं फुल, त्याला सांगितलं हा पंद्यानी फुल आणले डायरेक्ट.
मी परत खाईन.
चलो खाएंगे संध्याकाळी बोलतो हाताने खाऊ बोलतो. चलो तर खाते लेते हे जेवाला. तर आताच आमचा आहे ना कामोट्याला काम झाला, काय बघते असा टोकून. आणि निघलो आम्ही पेनला जायला. पेनला काम आहे आमचं जरा, चलो पेन में जाके मिलते.
आणि आहे ना इकडे आहे ना आता मी घेतली तयारी करायला. चलो हम्म डायरेक्ट आता तयारी केल्यावर भेटे केसा जुबरी जुबरी. आणि इकडे आहे ना वहिनी मला आईस्क्रीम दिली ती आता मी घेतली खावायला. आणि इकडे तयारी पण चालू आहे.
मी कधीपासून झाला जवळजवळ दोन तीन घंटे झाला आल्या इथं. कसा कुसलाव यो पेपर तो पेपर, असा पेपर तसा पेपर, पेपर पेपर.
आज दिवसच पेपर द्यावला.
लास्टला रद्दीवाले कसे गेलोस तू बरा झालंस तू नुसता पेपर पेपर जे बाबा लय घाबरवता असा तसा यमका तमका.
कोण तहसीलदारला ओळखीचा असेल तर काम करून द्या खरंच, म्हणजे थोडीशी मदत होईल आम्हाला.
खरंच पेन तहसीलदारला कोणाचे कोण वलकीचा असेल तर मला डायरेक्ट इंस्टाग्रामला डी एम करा.
आम्हाला
सिरियसली लय हवा टाईट आहे लय पण पण त्याच्यान जास्त हवा टाईट होल त्या दुसऱ्या ह्याच्यान अजून त्याच्यान लय हवा टाईट होल.
अभिषेक कशात हो त्या जमिनीवर ते नावा चढवताना आई बा आला
याच्यानच आपल्या आवरे हवा टाईट झाली बोललं तर दावाला आला का जी जी पटक्यांचा.
आला आला आपला माणूस आला.
आणि आताच आहे ना माझी तयारी वगैरे झाली आणि आम्ही चाललो मांडवान. तर चलो तर आणि अरे पण आले चल
पाणी पियायचे. ओम श्री हरिकेशवाय नमः. ओम श्री हरिमाधवाय नमः.
इकडे आहे ना येऊन आता आम्ही इथं बसलो.
ओम सर्वशं देवी अमृत्यंते.
आणि थांबा दाखवतो.
आणि आम्ही पेनशी हाताने बघला तर हे बघा डायरेक्ट शेंजी उडवली.
झोपलेला वाटतं तो.
झोपून गाडी झाली होता का रे बाबा तू, डायरेक्ट गाडी उडवली बाईनी. ही बघा डायरेक्ट उडाया डायरेक्ट मध्ये टेकले गाडी.
कामच फिट केले त्यांनी.
आणि
आणि इकडे बघा माऊ कशी खाऊ खाते.
डोळ्याला हात लावून घे. नेत्र प्रक्षाल्यमंशं समर्पयामि. तीन वेळा पाणी पियायचे. ओम श्री हरिकेशवाय नमः. ओम श्री हरिमाधवाय नमः. ओम श्री हरिनारायणाय नमः. पाणी सोडा, डोक्यावर हात फिरवून.
ही डोंडी.
मी माझा आणि क्रीम रोल घेतले आणि चायना क्रीम रोल थोबार बा काय पियाची बारी आली.
नारायणाय नमः. पाणी साईडला सोडा. डोक्या. ओम अंतरिक्ष शांती गौ शांती पृथ्वी तथा शांती सर्वे देव्याः शांती विश्वेपतयः शांती. दोघांच्या ओम सर्वयज्ञे पतय नमो नमः. व्यायपतय वंशदेयं वरुणाय पतय नमः. लक्ष्मी नारायण वंशदेयं देवी. एक दुसऱ्याला अंगुठी घालते तर सर्वांनी जोराने टाळ्या वाजवून आणि त्यांना मान सन्मान द्यायला विनंती आहे. जाऊ दे सर्वांना. सर्व जोराने टाळ्या वाजवून आणि मान सन्मान द्यायला विनंती आहे. साखरपुडा विधी संपन्न झालेले आहे. मालकाची आग्रहाची विनंती आहे, कोणी पण जेवणाशिवाय जाऊ नये. साखरपुडा विधी संपन्न झालेले आहे. कडू परिवार आणि ठाकूर परिवार दोन.
आणि आता आहे ना आम्ही निघलो घरी जावाला. चलो, ये पण आलतो, ये बाहेर गेलतो म्हणून आम्ही डायरेक्ट आता ये येते डायरेक्ट हल्दीला. मी उद्या येईन वस्तीला. आजचा व्लॉग इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.